नमस्कार, Vocal For Localवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता हा आहे अंबाझरी तलाव आणि आम्ही इथे अंबाझरी तलावात तुम्हाला अंबाझरी तलावाबद्दलची माहिती, याचा इतिहास सांगण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहे. नमस्कार, Vocal For Localवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता हा आहे अंबाझरी तलाव आणि आम्ही इथे अंबाझरी तलावात तुम्हाला अंबाझरी तलावाबद्दलची माहिती, याचा इतिहास सांगण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहे. पुढे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, इथून पुढे स्वामी विवेकानंदाचा स्टॅच्यू आहे मित्रांनो. त्या स्टॅच्यूजवळ अंबाझरी तलावाच्या धरणाचे काम चालू आहे. सध्या सप्टेंबर महिन्यात नागपूर शहरात खूप मोठा पाऊस आला होता आणि त्या पावसामुळे संपूर्ण शहर पाण्याखाली बुडालेलं होतं. त्यामुळे अंबाझरी तलावात इथे धरण बांधण्याचे काम चालू केलेलं आहे आणि ते काम आता कुठपर्यंत पोहोचलेलं आहे त्याचा आढावा घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मित्रांनो, नागपूर तलावांचे शहर असून येथे गोरेवाडा, फुटाळा, शुक्रवारी तलाव, सोनेगाव, अंबाझरी आदी तलाव आहेत. यातील अंबाझरी हा सर्वात मोठा तलाव आहे. शहरातून वाहणाऱ्या नागनदीचा उगम याच तलावातून होतो. असंख्य पशुपक्षी, पाणथळ, परिसंस्था, जैवविविधता इत्यादींचे हे भंडार आहेत. हिवाळ्यातील हंगामात अनेक देशातून विविध पक्षी या तलाव परिसरात येतात. त्यातच शहराच्या मध्यभागी भागात 750 हेक्टर जंगल ही एका शहराच्या दृष्टीने मोठी देणगी आहे. त्यामुळे अंबाझरी तलाव परिसर नेहमीच पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्र राहिलेला आहे.
गाइस, अभी मैं खड़ा हूँ अंबाझरी के एक एंड पे। यहाँ पे आप मेरे सामने देख सकते हो, यहाँ पे अंबाझरी डैम बनने वाला है। यहाँ पे 4 गेट बनेंगे। जैसे कि ये अगर तालाब ओवरफ्लो होता है तो एक एक डैम से थोड़ा थोड़ा पानी सर्कुलेट होगा ताकि शहर में बाढ़ नहीं आएंगी। हम वही काम देखने के लिए आज यहाँ पे आए थे, तो ये काम चल रहा है यहाँ पे। जैसे कि आप यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे मतलब झुग्गी झोपड़ियाँ बनी है। यहाँ पे जो लोग काम कर रहे हैं वो उनका घर है। यहाँ पे दिन भर यहाँ पे काम करते हैं और रात को उनके रहने की व्यवस्था प्रशासन ने यहीं पे करके दी।
तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला मित्रांनो, आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. कॅमेरा पर्सन निखिल गेटामसोबत Nayan Kalbande, Vocal for Local, Nagpur.